सर्वांना दुःखाची बातमी आहे की आपल्या जळगाव जिल्ह्यातील, खानदेशातील जळगाव जिल्ह्यातील वरणगाव भुसावळ तालुक्यातील वरणगाव येथील भाविकांना नेपाळमध्ये परशुराम देवस्थानाला जात असताना बस नेपाळ येथे ब्रह्मगिरी नदी पात्रात 40 फूट कोसळल्याची बातमी येत आहे. आपल्या जळगाव जिल्ह्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. भाविकांचा नेपाळमधील भीषण दुर्घटना घडली आहे. राज्य सरकारने तात्काळ नेपाळ दूतावासाशी संपर्क साधला असून जळगावचे जिल्हाधिकारी हे नेपाळ सीमेवर असलेल्या उत्तर प्रदेशातील महाराजगंज जिल्हाधिकाऱ्यांशी सातत्याने संपर्कात आहेत. एक प्रांत आणि पोलीस उपअधीक्षक ते सोबत देत असून नेपाळ सीमेवर ते जाणार आहेत. जखमींना तातडीची वैद्यकीय सुविधा देणे चालू आहे. यासाठी आपले अधिकारी संपर्कात आहेत. नेपाळ सरकारशी समन्वय साधून मृतांचे पार्थिव महाराष्ट्रात आणण्यासाठी आम्ही म्हणजे सरकार आणि पोलीस उत्तर प्रदेश सरकारशी संपर्कात आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री यांनी दिली आहे. भारताच्या महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील भुसावळ गावातून 104 लोकांचा एक गट 10 दिवसांच्या दौऱ्यासाठी 2 दिवसांपूर्वी नेपाळमध्ये आला होता. हा गट 3 बसमधून प्रवास करत होता, अशी माहिती मिळत आहे. शुक्रवारी दिवशी काठमांडूसाठी रवाना झालेली या 3 बसपैकी एक बस नदीपात्रात दुर्घटना झाली. पर्यटकांसह निघालेली बस दुर्घटना नदीपात्रात कोसळून नेपाळमध्ये भीषण दुर्घटना घडली. अपघातात राज्यातील 14 प्रवाशांचा, काही ठिकाणी 17 प्रवाशांचा जीव गमावल्याची दुर्दैवी घटना समोर येत आहे, असे सांगण्यात येत आहे. सर्व भाविक जळगाव जिल्ह्यातील भुसावळजवळील वरणगाव येथून असल्याची माहिती मिळत आहे. तरी बचाव कार्य आव्हानात्मक झाले आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील रणगाव, पिंपळगाव, तळवेल या गावातले सर्व भाविक असल्याची माहिती मिळत आहे.